आज चित्रपटाचा टीझर आलेला आहे. सो सिनेमामध्ये जसं आपण बघता टीझरमध्ये की नेमकी बातमी काय आहे, ही जी घटना घडलेली आहे ती एकाच प्रिमायसेसमध्ये घडलेली आहे. आणि you know ही जी सुपारी दिली आहे मोहन आगाशे सरांनी रोहिणीताईला मारण्यासाठी, ती नेमकी सुपारी का दिली आहे, कशासाठी दिली आहे, त्याच्यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्व आहेत, हे सगळं तुम्हाला सहा जूनला बघायला मिळणार आहे. सो त्यासाठी तुम्हाला हा सिनेमा नक्की सहा जूनलाच पाहावा लागेल. आणि या सिनेमामध्ये मी ललिता असं एक कॅरेक्टर प्ले करत आहे, जी याच जी घटना घडते सो त्या घटनेच्या अवतीभोवतीच ती सुद्धा असते. सो तिची मदत होते का ती या सगळ्या गोष्टींमध्ये सामील झालेली आहे, ह्या सगळ्या गोष्टी गुपित आहेत ह्या सगळ्या. सो ह्या सगळ्या तुम्हाला सहा जूनलाच Aatli Batmi Phutli या सिनेमामध्ये बघायला मिळते.
येस, पण स्टारकास्ट खूप छान आहे, दिग्गज कलाकार आहे, त्यांच्यासोबत काम करण्याचा एक्सपिरियन्स कसा होता?
या खरं तर माझ्यासाठी खरंच you know मी स्वतःला ग्रेट समजते की मला मोहन आगाशे सर आणि रोहिणीताई यांच्यासोबत काम करण्याची संधी मिळाली. कारण मला असं वाटतं आपण कलाकार म्हणून आणि मी you know वेगवेगळ्या कल गोष्टी शोधत असतो किंवा वेगवेगळ्या मोठ्या कला दिग्गज कलाकारांसोबत काम करण्याची आपण संधी नेहमी शोधत असतो. तर या सिनेमामधून ते स्वप्न माझं पूर्ण झालेलं आहे. आणि ज्या दिवशी मोहन सर बोलले होते हो या सिनेमासाठी, खरं तर मला विश्वासच बसला नव्हता की खरंच या गोष्ट सत्यामध्ये घडते. पण या खरंच खूप छान अनुभव होता. आणि सिद्धार्थ हा माझा बराच जुना फ्रेंड आहे, सो त्याच्यासोबतही माझी काम करण्याची खरंच खूप इच्छा होती. पण आम्ही अशी एखादी गोष्ट शोधत होतो की ज्याच्यामध्ये you know आपण सगळे कलाकार अगदी व्यवस्थित बसू आणि ती गोष्ट व्यवस्थित पद्धतीने मांडू. सो या सिनेमातून ती ते सुद्धा एक स्वप्न पूर्ण झालेलं आहे सिद्धार्थसोबत काम करण्याचं.
येस, पण जसं सिद्धार्थ मगाशी अं, म्हणाला की तू त्याला सांगितलं की ही अं, ही भूमिका तूच करायला हवी असं, सो काय सांगशील, तो प्रसंग कसा होता आणि जेव्हा तुला का वाटलं की सिद्धार्थनेच ही भूमिका साकारावी?
येस, ॲक्च्युली सिद्धार्थचं पात्र जर आपण या सिनेमामध्ये बघितलं तर ते त्याच्या रंगरूपाला साजेसं आहे. असं नाही की तो माझा फ्रेंड आहे म्हणून मी त्यांचं नाव सजेस्ट केलं. आम्ही ऑफकोर्स तीन ते चार कॅरेक्टर आर्टिस्ट किंवा you know जे मेन लीडमधले आहेत आपल्या इंडस्ट्रीमधले, सो ऑप्शनमध्ये आम्ही ठेवले होते. परंतु सिद्धार्थचं जे रंगरूप आहे सो ते त्या कॅरेक्टरसाठी अगदी साजेसं होतं. सो त्याच्यामुळे समहाऊ ते त्याचं जास्त कास्टिंग तिथे फायनल झालं असं म्हणायला काही हरकत नाही. आणि आमची जुनी फ्रेंडशिप होती. मी त्याला मला असं सांगायला आवडेल की मी भारती विद्यापीठचे स्टुडंट आहे. सो त्यावेळेस मी त्याच्यासोबत तिथे एक फोटो क्लिक केला होता आणि तेव्हा मी त्याला बऱ्याच वर्षानंतर भेटल्यानंतर सांगितलं होतं की अरे मी तुझी फॅन सुद्धा आहे. सो समहाऊ मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी जुळून आल्या आणि त्याच्यासोबत काम करण्याचा योग आला.
येस, पण प्रेक्षक
टीजर मध्ये आपल्याला अ, तुझी एक डान्सची झलक दिसली आहे, ती बातमी काय ती आम्हाला बोलायची.
नाही, ते खूप मोठं सस्पेन्स आहे जे अ, मी आजपर्यंत ॲज अ कलाकार म्हणून सुद्धा केलेलं नाहीये. ही ती गोष्ट आता घडणार आहे. सो मला असं वाटतं ती बातमी सुद्धा आपल्याला लवकरच अ, ज्या दिवशी ट्रेलर लॉन्च आणि म्युझिक लॉन्च होईल, सो त्या दिवशी ती बातमी कळेल, तर त्या दिवशी आपण नक्की बघा.
येस, पण प्रेक्षकांना काय अपील करायला?
मी सगळ्यांना असं सांगेल की अतिशय वेगळ्या धाटणीतला हा सिनेमा आहे. अ, त्याच्यामध्ये कॉमेडीसुद्धा आहे, सिरियस जॉनरसुद्धा आहे, लाईफ लेसनसुद्धा आहे, सगळ्याच गोष्टी एकत्र आहेत. आणि मला असं वाटतं सगळ्यात जास्त म्हणजे अ, रोहिणीताई आणि मोहन आगाशे सर असे दिग्गज कलाकार आहेत. सो त्यांच्या अ, त्यांनी निवडलेल्या स्क्रिप्ट ह्या कधीच अशा you know साध्या सुद्धा स्क्रिप्ट नसतात, त्या अतिशय स्ट्रॉंग धाटणीतल्याच स्क्रिप्ट असतात. सो त्याच्यामुळे ह्या सिनेमाची गोष्टच खूप स्ट्रॉंग धाटणीतली आहे. त्याच्यामुळे हा नक्कीच सिनेमा आपण सहा जूनला सिनेमागृहामध्ये जाऊन बघा.
Thank you so much.
Thank you so much.